बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
प्रशांत दामले यांनी नाट्यगृहावरून व्यक्त केलेली खंत सांगताना नितेश राणेंनी दामले बडबडले आणि अजूनही कानातलं रक्त तसंच असल्याचं सांगितलंय. पाहूयात.
आता बघा, फक्त आपला सावंतवाडी असो, वेंगुर्ला असो, इथेच नाट्यगृह आहेत. कणकवली इणकवलीमध्ये गेल्यावर शिव्या पडतात, नाहीच आहे नाट्यगृह आमच्याकडे. तिथे मध्ये आमचे प्रशांत दामले जे आलेले गेल्या वर्षी, जे फोन करून बडबडले आहेत ना, आत्तापर्यंत कानाचं रक्त गेलेलं नाही. ते आमचे आम्ही कमी पडतोय तिथे. म्हणून आल्या सत्तेत आल्या आल्या पालकमंत्री झाल्या झाल्या मी माझ्या पीडब्ल्यू डी अधिकाऱ्यांना सांगितलं की माझ्या कणकवलीमध्ये मला नाट्यगृह उभं करायचं आहे. त्या दिशेने आमचं काम सुरू झालेलं आहे, देवगडमध्ये सुरू झालेलं आहे. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आहे ना, सरकार म्हणून तुम्ही मला सांगा, आम्ही सगळ्या गोष्टी करण्याच्या तयारीमध्ये आहोत. मला ह्या पाच वर्षामध्ये माझ्या पालकमंत्री म्हणून माझ्या कारकिर्दीमध्ये साहित्य संमेलनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बदल झाले, नवीन काहीतरी झालं, हा अनुभव आपल्या सगळ्या जणांना आला पाहिजे, असाच प्रयत्न माझ्याही माझ्या माध्यमातून असेल, असा विश्वास आपल्याला आजच्या निमित्ताने देतो. आणि परत एकदा मला इथे बोलवण्याबद्दल, माझा मान सन्मान केल्याबद्दल मी आपल्या सगळ्या जणांचे मनापासून आभार मानतो. इथेच थांबतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.